नमस्कार. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शहादा येथे अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या स्मृतींना भीम अनुयायांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. येथील प्रांताधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकस्थळी मुख्य अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा पाडवी, परिषदचे नेते पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपकभाई पाटील, तहसीलदार दीपक गिरासे, शहादा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्राध्यापक मकरंद पाटील, माजी उपनगराध्यक्ष अरविंद अण्णा कुवर, नंदुरबार जिल्हा परिषद सदस्य मोहनभाऊ शेवाडे, नर्मदा बचाव आंदोलनाचे अनिल कुवर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, भाजपाचे शहराध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे, पोलीस उपनिरीक्षक माया राजपूत, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ, शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनीलभाई पाटील, पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे संचालक रमाकांत पाटील, BRSचे जिल्हाध्यक्ष मल्लेश जायस्वाल, मंदाण्याचे माजी उपसरपंच अनिल भामरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे KD Girase, advocate DM Gulale, Pitambar Pendharkar, प्राध्यापक देवेंद्र निकम, प्राध्यापक VC Dole, Ramashankar Mali, Chhotubhau Kuwar, प्राध्यापक मानव उबगडे, प्राध्यापक डॉक्टर अशोक तायडे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौ अलका जोंधळे, सुरेखा महिरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक नेत्रदीपक कुवर, ज्येष्ठ पत्रकार हिराल रोकडे, राजू मंसुरी, राजू जाधव, संजय बिरारी, RD Ahire, प्रशिक्षक अध्यक्ष श्री सुनील सिरसाट, जाती अंतचे सुनील गायकवाड, दिलीप जगदेव, मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश सामुद्रे, वंचित आघाडीचे गजेंद्र निकम, रवी मोरे, इंजिनियर रवींद्र आगडे, प्रमोद बैसाने, हेमराज पवार, प्रशांत कुलकर्णी, गोपाल गांगुडे आदींच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. तसेच नंदुरबार पोलीस मुख्यालयातून आलेल्या श्वान पथकातील टायसन या श्वानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर अभिवादन केले. या अभिवादन कार्यक्रमात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बुद्ध वंदना संजय निकुंबे यांनी म्हटली. दरम्यान रात्री सिद्धार्थनगर कुकडेल परिसरातील सिद्धार्थ युवा मंचच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. यात महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. शहरातील बोधिवृक्ष विपश्यना केंद्र, प्रशिक बहुउद्देशीय संस्था, पंचशील कॉलनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, नागसेन नगर, समता कॉलनी, मलोणी येथील समाज बांधवांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.